म्हाडाच्या घरांची लॉटरी कोणाला लागणार? एक हजार एकशे तेहतीस घरे आणि तीनशे एकसष्ट भूखंडासाठी आज छत्रपती संभाजीनगर मंडळाची सोडत जाहीर होणार आहे आणि ह्या सोडतीचा सगळा सोहळा तुम्ही ऑनलाईन पाहू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर लिंक तुम्ही या ठिकाणी सुद्धा पाहू शकता. आम्ही स्क्रीनवरती डिस्प्ले केलेली आहे, जी म्हाडाकडून करण्यात आलेली आहे. आणि त्याशिवाय मी परत सांगतो की आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही लिंक आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. दुसरी अतिशय महत्त्वाची घडामोड आहे मित्रांनो म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या बाबतीमध्ये की जे काही पी एम ए वायच्या घरांसाठी आता वार्षिक सहा लाखांची मर्यादा ही ठरवण्यात आलेली आहे. त्याला केंद्र शासनाची मंजुरी मिळालेली आहे आणि म्हाडाच्या आगामी सोडतीसाठी जे काही नवे नियम आहेत ते लागू केले जाणार आहेत. एकूणच ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, जे ई डब्ल्यू एसमध्ये बसत नाहीत अशांना मात्र दिलासा नक्कीच मिळणार आहे. परंतु जे जेन्युअल आहेत अर्जदार की ज्यांचं पंचवीस हजारापेक्षा खाली उत्पन्न आहे त्यांना मात्र या ठिकाणी नक्कीच कुठेतरी फटका बसण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि याच्या संदर्भात आम्ही वेगळा व्हिडिओ वेगळ्या भागातून सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यानंतर तिसरी अतिशय महत्त्वाची घडामोड आहे मित्रांनो, नवी मुंबईमध्ये Cidcoची अठ्ठेचाळीस भूखंड आणि दोनशे अठरा दुकानांची सोडत जाहीर झालेली आहे. नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोट्समध्ये तुम्हाला दुकानं घेण्याची संधी मिळणार आहे. प्लॉटची जाहिरात आपण पाहिलेली आहे, पण आता भूखंड जे काही दुकान आहेत म्हणजे शॉप्स आहेत ते सुद्धा छोटे मोठे शॉप्स या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ते Cidcoच्या वेगवेगळ्या नोट्समध्ये आहेत मित्रांनो. स्वप्नपूर्ती आहे, खारघर येथील खारघर गृह प्रकल्प आहे, घनसोली आहे, द्रोणागिरी आहे, तळोजा आहे, कळंबोली आहे, अशा वेगवेगळ्या नोट्समध्ये हे दुकानं उपलब्ध करून दिलेली आहेत. पुढील भागात आपण या दुकानाचा सविस्तर तपशील पाहणार आहोत. यानंतरची अतिशय महत्त्वाची घडामोड आहे मित्रांनो म्हाडाच्याच बाबतीत, कारण म्हाडाने आता म्हाडा प्रशासन तुमच्या प्रश्नांची उत्तरे देणार आहे. तुमच्या मनात काही शंका असतील, काही माहिती हवी असेल तर नक्कीच लोकशाही दिनाच्या माध्यमातून म्हाडा ही उत्तरं देणार आहे. मागील एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लोकशाही दिनाची सुरुवात करण्यात आली होती, पण मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणुकीची आचारसंहिता लागली होती आणि त्याच्यामुळे ही जे काही लोकशाही दिन तो साजरा करता आला नाही. पण आता बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी लोकशाही दिनाचा कार्यक्रम हा म्हाडा कार्यालयात साजरा केला जाणार आहे आणि या ठिकाणी नागरिकांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे दिली जाणार आहे. सविस्तर आपण यावरती, याच्यावरती वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहूया.